हॅलो फ्रेंड्स आज आपण बघणार आहोत एक्सरसाइज ऑफ कंटिन्युअस पास टेन्स इन टू कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स आ म्हणजे चालू भूतकाळ हा आपण चालू वर्तमान काळामध्ये चेंज करणार आहोत तर आय वॉज टेलिंग हिम ट्रूथ याचा चेंज काय होणार आय एम टेलिंग हिम ट्रूथ दे वे आर ट्राईंग टू रीच तर याचं काय होणार दे आर ट्राईंग टू रीच বিবে ট্র্যাবলিং ফর টু ডেজ তো চেঞ্জ কয়ে হারী আর ট্র্যিংর ট্র্যিং ফর টু ডেজ স্যাম লুকিং হ্যাপী হ্যাঁ চেঞ্জ কাজ হার স্যাম ইজ লুকিং হ্যাপী इट वॉज शायनिंग टू डे याचा चेंज काय होणार इट इज शायनिंग टू तर फ्रेंड्स पुढे तीन एक्झाम्पल दिले आहेत तुम्हाला तर ते तुम्ही ट्राय करा आणि कमेंटमध्ये त्याचा आन्सर जरूर द्या